पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज, बजरंग बली हनुमान, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज नमः पार्वती पते, हर हर महादेव.
की जय. महाराज की जय. की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल. हॅलो. बोलो अबोलने, बोलो अबोलने, मरोनिया जिने, असोनी नसने जनी आम्हा. भोगी त्याग झाला, भोगी त्याग झाला, संगीच असंग, तोडियेले लाग माग दोन्ही. तुका म्हणे नव्हे दिसतो मी तैसा, तुका म्हणे नव्हे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंग. भोगी त्याग झाला संगीच असंग, तोडियेले लाग माग दोन्ही. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
हे दुसरे
चरण संताचिया ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण संताचिया ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका.
काय माझी वाणी मानेल संतांसी रंजवू चित्तासी आपुलिया. स्तुती करिजेसा नाही अधिकार, नकळे विचार योग्यतेचा जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. तीची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आये हनुमंत हनुमंत
विराजिये, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
कथा करू मती अनुसार पधारिये पवन कुमार.
आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
बोलो अबोलने मरोनियाजिने असोनी नसने जनी आम्हा प्रस्तुत. प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कळशस्थानी शोभणारे संत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मुखातून निघालेले हे तीन चरणाचे शब्द आहेत. अभंग तीनच चरणाचा आहे, पण थोडा पाठातला नसल्यामुळं थोडी धांदल उडाली, नाहीतर अभंग तीनच कडवे तीनच चरणाचा अभंग आहे.
अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुकोबाराय म्हणतायत, आमच्या जीवनात काहीतरी क्रांती झाली, आम्ही त्या लेवलला जाऊन पोहोचलो, त्या स्थानावर जाऊन बसलो, तिथून आता आम्ही बोलू तर खरू, पण कसं बोलू? अबोलनी. जिथं वाचा खुंटते ना तिथं आम्ही गेलोय, आणि तिथून जर आम्ही बोललो तर ते सामान्य लोकांच्या पचनी पडणार नाही, कारण की आम्ही जे बोलू ते सत्यच आहे, खराब शब्दच निघणार नाही मुखातून. महाराज तुम्ही अबोलने बोलतायत, नेमकी कसे? महाराजांनी त्याचं उत्तर पुढे दिलंय, मरोनिया जिने. मरणही आहे आणि जगणंही आहे, हे कसं? त्याच्या पुढे अजून एक उत्तर देताना महाराज म्हणतात, हे कसं शक्य आहे? तर असोनी नसने जनी आम्हा, हे चर्चेचा विषय आहे, आपण चर्चा करू थोडी. अजून पुढे महाराज बऱ्याचशा लोकांकडून तुकोबारायांना त्रास झाला या अभंगातून. अशा अनेक अभंग आहेत महाराजांचे की सामान्य जनतेनं ज्यांच्यासाठी महाराज झटले, राबराब आयुष्य खर्ची घातलं, त्या लोकांनी तुकोबारायांना त्रास दिला. त्या लोकांना उद्देशून बोलतायत, अरे फालतू बडबड करू नका आमच्याविषयी, आमच्याविषयी फालतू बडबड कराल तर ते पाप तुमच्याच माथी येऊन पडेल. कदाचित एक विनंती करतो तुम्हाला, जर सत्संग घडला, अभ्यास घडला, जर कदाचित झाली पांडुरंगाची भेट, कीर्तनानं कथेनं कधी भविष्यात तुमच्या जीवनात जर चांगलं नामस्मरण घडलं आणि जर पांडुरंगाची भेट झाली तर पांडुरंगाला विचारा, तुकोबा कसे होते कसे आहे. तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसा, पुसने ते पुसा पांडुरंग. मी कसा आहे, आम्ही कसे आहोत याची ग्वाही खुद पांडुरंग देईल जेव्हा तुम्ही त्यांना भेटाल, कोणत्याही जन्मात भेटा, असा अभंगाचा सरळ भाव आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कीर्तन करणं एकट्याचं काम नाही, म्हणून आपल्या परिसरातील सर्वच गुणीजन मंडळी आहेत. खरं तर एक एकापेक्षा एक असं म्हणायला काही हरकत नाही. बाजूच्या कुठं आपण बाहेर गेलो तर एवढे लोक भेटत नाही बरं का गोकुळ महाराज. म्हणजे खरोखर आपले वैभव आहे आपल्या गावचं, हे आपल्या परिसराचं. त्यामध्ये असणारे आमचे आदरणीय ज्यांची आपण गोड चाल अशी ऐकली, पोपट महाराज गुजराणी. आम्ही लहान होतो तसं त्यांना चाली म्हणताना बघतोय. त्यांच्याच सोबत जे होते आदरणीय आमचे हरिभक्त शेषराव दादा प्रधान, गोड असा आवाज, सुंदर अशी साथ त्यांना केली. त्यामध्ये अजून असणारे आमचे आपल्याच परिसरातील हरिभक्त परायण गोकुळ महाराज जीवरक, काय साम दाम दंड भेद, जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. आमंत्रण दिलं, कावळ्याच्या हाती दिलं तरी हजर असतात महाराज. आपलं आभार आहेत. आणि त्याचबरोबर सुंदर असं विना ज्यांनी घेतला होता, आपल्या भागात येऊन आपलं भाग दैदिप्यमान करणारे आमचे हरिभक्तपरायण, ज्यांची अख्खी पिढी संप्रदायामध्ये खर्च झाली आणि आता इथून पुढेही होते, हरिभक्तपरायण भाऊसाहेब अण्णा सूर्यवंशी, त्यांना आम्ही आदरानं गुरुजी म्हणतो आणि ती पदवी त्यांना शोभते बरं का. अजून सुंदर असा ज्यांचा हात आहे आमचे जवळचे सीताराम महाराज खंडागळे, बाबांचं कौतुक करावं तेवढं थोडं. आपण 3-4 दिवसापासून त्यांना ऐकतोय, आम्ही नेहमी ऐकतो. अजून असणारे आमचे नेहमी तालाच्या बाबतीत कटिबद्ध असणारे आमचे लक्ष्मण मामा शिंदे, ते पण कार्यक्रमाला आहे. चोपदारकीची भूमिका करणारे आमचे काय नेहमी चोपदारचो अभंग येऊ वाट्याला अथवा नको येऊ, आमचे अशोक दादा, साधं भोळं अंतकरण, नितळ अंतकरणाचे लोक मिळत नाही पण आहे. तसेच आत्ताच ज्यांनी भगवंताच्या दारातून वापस आले आमचे राजू अण्णा, हार्मोनियम वादक, 2 अटॅक झटके येऊन गेले त्यांना, परमात्म्याची काहीतरी कृपा. आज ते पहिल्यांदाच 1-1.5 महिन्यापासून घरात आहे आणि पहिल्यांदा त्यांना म्हणलो चला अण्णा, अण्णा चला, आली माझ्यासोबत. असो आपल्याच परिसरातील वैभव आपले जवळीचेच बाबा ना, नागेश्वर आश्रमाचे बाबा, बाबांच्या चरणी दंडवत आज तेही कार्यक्रमाला आहे. तसेच अजून आमचे योगेश भाऊ जेऊरकर मंडळी सगळे, आमचे हा व्यासपीठ चालक सुका बाबा, तिकडं बघित पाहिलं नाही बरं का बाबा, म्या असं नजर फिरू फिरू चालू आहे नुसतं. आमचे अण्णा विटेकर, तसेच सगळे ग्रामस्थचे बाबा, चिचखेडचे मंडळी आमचे दोन्ही व्याईच म्हणा तुम्हाला आता, म्हणजे इथं थांबदान मोठेपणाचा काही विषय नाही. तसेच आपल्या गावचं जे वैभव आहे, आम्ही त्र्यंबकवारीला नेहमी सोबत असतो, तो आनंद वेगळा आहे वारीचा. कधीतरी पायी चालावं माणसांना. आमचे राजू भाऊ वाघ तिकडं पण साथ करत होते आणि इथं पण ते आपल्या गावाला आहेच म्हणल्यावर साथ करणारच आहे. तसेच आमचे लई जास्त नाही पण दणदण ठळक का होईना पखवाज पडीत पडून देत नाही महाराज म्हणे आपण. हा एखादा नाही आला ना तरी काही नाही, फरफटून फुरफटून पाय देऊन कडाला लावूनच द्यायचं. आमचे शिवनाथ भाऊ कवडे <laughs> चालते त्यांचं, आमच्या दिंडीला होते ते, ऐके कीर्तन वाजवलं त्यांनी आपलं तिकडं.
ते असं मला तुमच्या समोर उभे करणारे आपल्याच गावातील आमचे कृष्णाभाऊ काळे, नितांत आमच्यावर प्रेम आहे, त्यांच्या माध्यमातून आपल्या समोर उभा आहे. तसेच माझा आवाज तुमच्यापर्यंत जो पोहोचवतायत, सुंदर अशी साऊंड सिस्टम आहे महाराज, खूप तयारी केली तुम्ही. म्हणजे तुम्हाला 90 पैकी 100 पैकी 90 द्यायला काही अडचणी, 10% बाकी आहे अजून, पुढे करून घ्या तुम्ही. साई कृपा मंडप शिरोडी, सुंदर असा कमी दिवसामध्ये चांगलं. काहीतरी वस्तू असतात पण वस्तूचं अज्ञान असल्यामुळे ती किंमत नाही, त्या अक्कल नाही त्या वस्तूची. 1 लाखाचा फोन घेऊन दिला 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला, त्याला पासवर्ड टाकून दिला, काय कामाचं ते वस्तू आहे पण पासवर्डच माहित नाही ना. तसं 1.5 लाखाचं मिक्सर आहे, बास कशाला म्हणतात, ट्रबल कशाला म्हणतात, विको कशाला म्हणतात, गेन कशाला माहितीच नाही ना, काय करते त्याला. तुम्ही चांगली तयारी केली. तसेच माझ्याकडून जर कोणी सुटत असेल बरं का, तर मी आपल्या चरणावर माथा ठेवून माफी मागतो. तसं तुम्हाला काही राग येणार नाही, मला माहिती. सिस्टम झाली ना. हा, आमचे भगुरे गुरुजी आम्ही त्यांना म्हणतो, सुंदर असे आमचे व्हिडिओ कॅमेरामॅन आहे. आनंदी आनंद वातावरण आहे. सगळ्या श्रोतावृंदांच्या चरणावर नम्र अभिवादन करतो आणि माझ्या सेवेकडे वळतो.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा. मस्तक हे पायावरी या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा.
बोलो अबोलने मरोनिया जिने. या महाराष्ट्र भूमीमध्ये संतांचे आपल्यावर थोर उपकार आहेत. कदाचित तुकोबा, ज्ञानोबा अजून सगळे संत मांदियाळी जम्मू काश्मीरला जर जन्माला आली असती, जम्मू काश्मीरला, तर जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम हमला झाला ना, हा ताकदच नाही. जिथं महात्म्यांचे जन्म झाले तिथं ह्या गोष्टी घडणार नाही, महाराष्ट्रात नाही ते. म्हणून बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड जे जे लोक आपल्याकडे येतात ना पोट भरायला, केवळ आपल्या भरवशावर येतात. आपली ताकद नाही तिकडे जाऊन राहायची महाराज. महिना महिना, 6-6 महिने ती त्यांच्या राज्यात जाऊन तुम्ही काम करून दाखवा, नाही. त्यांना माहिती आहे ज्ञानोबा तुकोबा यांचा महाराष्ट्र आहे. जर हेच महात्मे जर तिकडं असते तर आपली दुर्दैवी स्थिती झाली असती, पेलगाम हमला अंतरवली झाला असता महाराज. महात्म्यांचे हे बोल आहे, महात्मे जन्माला येतात याच्यासाठीच. जम्मू काश्मीरला नैसर्गिक सौंदर्य लाभलं पण वैचारिक सौंदर्य तिथं नाही, म्हणून विचारचं सौंदर्य इथं आहे महाराज. ज्ञानोबा तुकोबारायांनी काय केलं हो असं, काय मेक मारली?
तर सकळांना इथं अधिकार उपलब्ध करून दिला. मी माझ्यासारखा पामर जर या व्यासपीठावर उभा आहे आणि तुम्ही ऐकतायत, ती केवळ ज्ञानोबा तुकोबांची उपकार आहेत, अन्यथा हे अधिकार नव्हते आम्हाला. न पाहे याती कुळाचा विचार,
न पाहे याते कुळाचा विचार, न याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार.
भक्त
करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, न पाहे याते कुळाचा विचार, न पाहे याते कुळाचा विचार. भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, न पाहे याते कुळाचा विचार, न पाहे याते कुळाचा विचार, कुळाचा विचार.
तू कोणत्या कुळातला आहे, कोणत्या जातीतला आहे, कोणत्या धर्मातला आहे का कोणत्या पंथातला आहे, भेद नाही दादानो. त्या काळी एका विशिष्ट वर्गालाच गीता वाचायचा अधिकार, एका विशिष्ट वर्गालाच वेद पठण पठण करण्याचा अधिकार. हा अधिकार दिला कोणी आपल्याला? ताकद नव्हती कुणाची. बहिष्कार करायचे लोक जर तुम्ही गीतेला हात जरी लावला तर. ज्ञानोबरायांनी ती मराठीत आणलं, मराठीत. सोह सुकृताच्या सोडून या गाठी, केली से मराठी गीता देवी. हे अधिकार त्यांनी दिले आणि पंढरपूरच्या वाळवंटामध्ये उभे राहिले. स्वतः ज्ञान संपन्न आहे, ज्ञानाला फुटलेले हातपाय म्हणजेच ज्ञानोबाराय पंढरपूरच्या वाळवंटामध्ये उभे राहिले आणि तिथं सांगितलं, महाराज आपलं कीर्तन आहे आज. माऊली म्हणतायत नाही, सगळं असूनही नाही म्हणतात बरं का, इकडं काहीच नाही. म्हणजे इकडं झालंय असं, अनुभव आहे साठीभर, साठीभरच, आणि सांगणं चालू आहे टर्काचे टर्क. एवढं ज्ञान संपन्न असून माऊली म्हणतायत नाही मी नाही करत. मग एका शिंप्याच्या पोराला फेटा बांधला, शिंप्याच्या, तेच पुढं नामदेवराय झाले. द्या त्यांच्या गळ्यात विणा आणि तेच कीर्तन करतील. पहिल्यांदा अनुसूचित जे लोक आहेत बाजूचे त्यांना कीर्तनाचा मान देणारे ज्ञानोबा राय आहे. आणि आजचे राजकारणी शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, आपण त्याला नाही म्हणत नाही, पण त्या अगोदरही सगळ्या जातींना एक करणारे आमचे संत महात्मे आहे. संत चोखामेळा त्यातलंच एक उदाहरण आहे. पंढरपूरला जाशाल, पांडुरंगाचं दर्शन करायला जाशाल, होत नाही महाराज. डायरेक्ट पंढरीला भेटायला पांडुरंगाला जायला तुम्ही दर्शन करायला होत नाही. आधी त्याच्यासाठी चोखोबा रायचेच उंबरटे झिजवावे लागतात, मग मात्र नामाची पायरी सापडते. आणि जेव्हा नामाची पायरी सापडेल तेव्हाच पांडुरंग भेटतो. हो, हा सिद्धांत आहे पंढरीचा. आधी काय करा मग? आधी चोख व्हा, चोख. चोख तरी अंत भांडार कीजे. ज्यावेळेस चोख व्हाल ना त्यावेळेस परमात्मा पाहायला जायची गरज पडणार नाही, तो तुम्हाला पाहते. तुका म्हणे देह भरिला
विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले,
हो,
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले,
तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले.
काम क्रोध केले गररीते, काम क्रोध केले गररीते,
हो हो,
येणे सोसे मन झाले आवभरी, येणे सोसे मन झाले आवभरी, येणे सोसे मन झाले आवभरी,
वा वा.
येणे सोसे मन झाले आवभरी,
येणे सोसे मन झाले आवभरी, येणे सोसे मन झाले आवभरी, येणे सोसे मन झाले आवभरी, येणे दोषे मन झाले अवघड, झाले अवघड.
तुका म्हणे देह विठ्ठले. देहात विठ्ठल कधी भरला? जेव्हा आतलं गबाळ बाहेर निघालं तेव्हा विठ्ठल आला. काय गबाळ होत? काम, क्रोध, लोभ बाहेर हकलले तेव्हा पांडुरंग परमात्म्याची एंट्री आत झाली. आपल्या मनात एवढं गबाळ आहे दादानो, आणि आपण म्हणतो, ते म्हणतात नाही, मन चंगा कटोती में, नाहीतर मग पूर्ण गंगेत बुचकाळून आला तरी गंगेचा काही अनुभव नाही. सगळा खेळ मनाचा आहे. आणि ज्ञानोबा तुकोबा सगळे म्हणतायत, जेव्हा चोख व्हा मग नामाची पायरी सापडेल, आणि नामाची पायरी गवसली की पांडुरंग परमात्मा जवळ आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जीवनात दोन आदर्श ठेवा, दोनच. मी तर माझ्या जीवनात दोनच आदर्श ठेवले, दोनच लोकांना मानतो मी, जास्त काही नाही. कोण ते दोन? एक देशभक्त आणि एक हरिभक्त. एक जीवनामध्ये एक हरिभक्त ठेवा, एक देशभक्त ठेवा. पण ऐका, याच्या पुढे ऐका, जर देशभक्त निवडत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचीच निवड करा, आणि हरिभक्त निवडत असाल तर जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, संत महात्म्यापैकी कुणाची एक निवड करा. तुमच्या जीवनात तुम्हाला काहीच गरज कमी पडणार नाही.
पुत्र व्हावायचा गुंडा,
पुत्र व्हावायचा गुंडा,
त्याचा तिन्ही लोकी
जय हो,
त्याचा तिन्ही लोकी झेंडा,
त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
हो हो हो, वैचारिक समतोल.